मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये दोन दिवसापूर्वी नॉमिनेशन प्रक्रिया पार पडली आणि या नॉमिनेशन प्रक्रिया अंतर्गत सात स्पर्धक हे बिग बॉस मराठीच्या घरातनं बाहेर जाण्यासाठी नॉमिनेट झालेत. यामध्ये निकी तांबोळी सुद्धा आहे. आता निकी तांबोळी नॉमिनेट झाले, त्यामुळे ती दिसण्यासाठी, कंटेंटसाठी वाटेल ते सध्या बिग बॉसच्या घरामध्ये करते. तिने एक पवित्राच घेतलाय की मी बिग बॉसच्या घरामध्ये कामच करणार नाही. आता काम करणार नाही, त्यामुळे सगळेच लोक आपल्यावरती आवरून येणार आहेत आणि आपण दिसणार आहोत, असा सध्या बिग बॉसच्या घरामध्ये तिचा गेम दिसतोय. आणि बघा, काल जो काही बीबी करन्सीसाठी टास्क दिला होता, या टास्क अंतर्गत पाणी सिक्युअर म्हणजे ते दूध सिक्युअर करायचं होतं. त्यासाठी दोन सदस्य बाहेर असणार होते आणि तीन तीन सदस्य जो काही बॉक्स दिला होता त्या बॉक्समध्ये असणार आहेत आणि त्याच्यामध्येच गेम खेळणार आहेत. परंतु निकी ही निकी आहे, अगदी त्या बॉक्सच्या बाहेर यायची, बाहेर असलेल्या सदस्यांचं पाणी पाडायची ती आणि परत आतमध्ये जायची. आता याच्यावरती संचालक अभिजित आणि वर्षाताई हे दोघेही तिच्यावरती भाष्य करताना दिसत नव्हते. इनफॅक्ट कोणीच बोलत नव्हतं. हे खरंच दुर्दैव म्हणावं लागेल आपल्या बिग बॉसच्या घराचं, कारण निकीला तेव्हा कोणीच काही सांगितलं नाही. पण याच्यावरती मात्र सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात बोललं गेलंय आणि इथे सुरेखाताई कुडची यासुद्धा निकीच्या या वागण्यावरती सुरेखाताईंनी भाष्य केलं आहे. आणि जिथे जिथे चूक जिथे घडते बिग बॉसच्या घरामध्ये तिथे सुरेखाताई कुडची ह्या नक्कीच बोलतात. आता सुरेखाताईंनी टार्गेट केलंय ते म्हणजे निकी तांबोळीला. एक सोशल मीडिया पोस्ट त्यांनी शेअर केली आणि निकीची चांगली शाळा घेतली. याच्यामध्ये सुरेखाताई काय म्हणतात बघा, ही निकी कालच्या एपिसोडपासून डोक्यात गेली आहे, आज तर कहरच केला. गेममध्ये किती फालतूगिरी करते, चौकटीच्या बाहेर जायचं नव्हतं तरी गेली आणि गेम थांबवावा लागला. बरं, दुसरं कोणी सांगायला जातं तर ऐकून पण घ्यायचं नाही, स्वतःच खरं करायचं. बघावं तेव्हा त्या अरबाच्या अंगावर पाय टाकून बसलेली असते. असो, आपण कितीही बोललो तरी बिग बॉस निकीला ना शिक्षा करणार ना घराबाहेर काढणार, कंटेंट देते ना. विशेषी लाज काढली या बाईने, अशा खालच्या शब्दात जाऊन सुरेखाताईंनी या बाईची म्हणजे निकीची शाळा घेतलेली आहे. मित्रांनो बघा, हे जे काही सगळं निकीच्या बाबतीत किंवा निकी जे काही घडवते ना, तर याच्यावरती जास्त लोक रिॲक्ट होत नाही. कारण जर एखादा निकी तांबोळीला बोलायला गेला तर निकी त्याच सदस्याची लायकी काढते किंवा मग त्या सदस्याची अक्षरशः जागा दाखवून देते. त्यामुळे निकीच्या कोणी अजिबात नादी लागण्याचा तो कोणी प्रयत्नच करत नाही. त्यामुळे निकीचा सुद्धा फावून येतोय, आपल्याला कोण बोलतच नाही, अरबाज बोलत नाहीये, एक दोन सदस्य बोलतात जसं की अभिजित. अभिजितला पण सध्या ती भाव देत नाहीये. कधी आर्या बोलते, आर्याला तर अगदी जवळ सुद्धा ती उभं करत नाही. आणि जे सुरेखाताईने सांगितलं ना ते सत्य आहे. बघा, कालच्या टास्कमध्ये तिला कोण बोललं नाही. त्यानंतर ज्या पद्धतीने त्या डोअरमेटवरती जे काही पाय ठेवून बसते, हात वगैरे ज्या पद्धतीने पकडते, एवढं चीप वाटतं ना ते.
अक्षरशः खरंच लाज वाटते यार हे सगळं बघायला. आणि याच्यावरती बिग बॉस सुद्धा रिॲक्ट होत नाही. रितेश दादा, तुम्ही व्यवस्थित बघता असं आम्हाला कळालंय की तुम्ही सगळा एपिसोड व्यवस्थित बघता, त्याच्यावरती सगळं भाष्य करता. आता तुमच्याकडे खूप माल मटेरियल आहे यावेळी बोलण्यासारखं. निकीने ह्या ज्या काही चुका केल्यात ना, त्या चुका तुम्ही व्यवस्थित मांडा तिथे. आणि हे जे काही अरबाचं आणि तिचं जे काही खोटं नाटक जे काही चालू आहे ना, तर त्याच्याविषयी तुम्ही नक्कीच बोला. किती चीप दिसतं ते खरंच. सुरेखाताईच्या पोस्टबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.